पवित्र रमजान महिन्यानिमित्त स्मृती फाउंडेशन आणि खरादी परिवाराच्या वतीने महिलांसाठी इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं बेगमपेठ पोलीस चौकी परिसरात स्मृती फाउंडेशन आणि खरादी परिवाराच्या वतीनं खास महिलांसाठी इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी माजी नगरसेवक रियाज खरादी माजी महापौर श्रीकांचना यन्नम माजी नगरसेविका रोहिणी तडवळकर विद्या लोलगे मोहिनी पत्की मुकरी सालार यांची प्रमुख उपस्थिती होती यावेळी खरेदी निमित्तानं बेगम बाजारात आलेल्या महिलांनी मोठ्या इफ्तार पार्टीत सहभाग नोंदवला दरम्यान माजी नगरसेवक रियाज खरादी यांनी या इफ्तार पार्टीची अधिक माहिती दिली स्मृती फाउंडेशन और खरादी परिवार के जाणीव से महिला इफ्तार पार्टी का आयोजन किया गया था हर साल हम पर महिला इफ्तार पार्टी का आयोजन करते हैं और इसका एक ही संदेश देना हैं रोज़ा हर धर्म में फ़र्ज है जैसा इस्लाम में रोजा है उसी तरह हमारे हिंदू धर्म में उपवास है और जैन धर्म में भी उपवास है तो हर धर्म में उपवास रोजा यानी तुम अपनी भूख पर काबू रखो और अपने जो भूख का एहसास होता है उसी तरह गरीबों की मदद करो जो भूखा होता है ये हमारा संदेश है सभी धर्म में उपवास रोजा है तो सभी धर्म यही सिखाता है कि गरीबों की मदद करो और मजलूमों की मदद करो कोई धर्म ये नहीं सिखाता कि किसी पर जुल्म करे या किसी का हक मारे सर्व सर्वधर्म सर्वधर्म ये की सिखाते हैं कि एक दूसरे से प्यार मोहब्बत से रहो यही संदेश हम इस इफ्तार पार्टी से देना चाहते हैं माजी नगरसेविका रोहिणी तड़वलकर मोहिनी पत्की विद्या लोलगे यांच्यासह इतर महिलांनी रियाज खरादी यांचे आभार मानले चाहते हैं और ये पे फर्स्ट टाइम हम ओपनली आए बैठे और सभी मतलब हेल्दी फ्रूट्स वगैरह उन्होंने प्रोवाइड किया सभी के लिए यहाँ पे मुस्लिम अनेक वर्षा या बेगमपेठ पोलीस चौकीच्या एरियामध्ये म्हणजे मीना बाजारच्या एरियामध्ये हे इफ्तार पार्टीचं आयोजन करतात आणि जवळजवळ दहा वर्षापासून आम्ही या इफ्तार पार्टीला येतो इथं सर्व स धर्माचं जे एकत्रीकरण करून आपण आपला प्रत्येकाचा धर्म मी हिंदू आहे मी मुस्लिम आहे अशा सगळ्या गोष्टी विसरून एकमेकांना शुभेच्छा देत इथं इता इफ्तार पार्टी आपण साजरी करत असतो यामध्ये एकच संदेश जातो की सर्वजणं मानवतेच्या धर्मातून सगळ्यांनी एकत्र आला आणि हा उपक्रम म्हणजे हिंदू आणि मुस्लिम यांच्या एकतेचं हे प्रतीक आहे असं मला वाटतं सगळे पक्ष सगळे धर्म सगळे लोक इथे एकत्र आलेले आहेत आणि एकत्र येऊन ते आपला आनंद या ठिकाणी साजरा करत आहेत रियाजनी ही अतिशय एक चांगली संधी या निमित्ताने आम्हा सर्वांना उपलब्ध करून दिलेली आहे खरोखर अतिशय स्तुत्य चांगला असा हा उपक्रम त्यांनी राबवलेला आज आमचं एक साथ का लुफ्त बहुत अच्छा अंदाज़ में हम सब ने इंजॉय करे हैं इसी तरह मैं आप रियाज साहब को बहुत बहुत मुबारकबाद देती हूँ और अल्लाह ताला से दुआ करती हूँ कि अल्लाह ताला उनको ऐसा ही दिन दुरी रास्ते में ऐसे ही तरक्की दिए और उनके मालों और जान में तरक्की दिए अल्लाह उनको बहुत बहुत खैरों बरकत पवित्र महिना असून या पवित्र महिन्यामध्ये हिंदू आणि आज आमदार पार्टीचं प्रयोजन केले गेलेलं आहे असं प्रयोजन प्रत्येक गल्लीबोळात नगरसेवकांनी आदर्श घेतला पाहिजे अशी मी इथे शुभेच्छा व्यक्त करतो